हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या सर्वांना वाटते आपल्या घरात कुठली negative energy असू नये, कायम positive energy असावी. आपल्याला घरात आलं की बरं, आनंदी, छान वाटावं, हे प्रत्येकाचं इच्छा आहे. Am I right? प्रत्येकाला वाटते घरात आलं की अगदी आरामशीर बरं वाटावं, खूप positive वाटावं. मग हे असं positive वाटायला किंवा positive waves यायला आपल्याला काय करायला पाहिजे? अगदी सोपं आहे, आपल्या हातात आहे सगळं. पहिलं गोष्ट म्हणजे घर स्वच्छ ठेवणं. सगळा खुर्ची, टेबल खालनं, कॉट खालनं, दरवाजाचे मागे सगळं व्यवस्थित केर काढायचा. केर काढल्यावर व्यवस्थित पुसायचं. खिडक्या, खिडक्यांच्या काचा असल्या तरी त्या स्वच्छ धुवून काढायच्या, पुसायचं, स्वच्छ ठेवायचं सगळं. पडदे वरचेवर काढायचे, साबणाचे पाण्यात भिजवून ठेवून धुवून स्वच्छ ठेवायचे. स्वच्छता नाही ते काय होते, कुठल्याही एक गोष्ट शोधायला गेलो सापडतच नाहीये, शोधून शोधून पुरे होते. स्वयंपाकघरात जावा, एखाद गोष्ट पाहिजे, सापडतच नाहीये, कुठे ठेवली आहे. हे उपयोगाचं नाहीये. घर स्वच्छ ठेवायचं आणि प्रत्येक वस्तू ठरलेल्या जागी ठेवायची. मध्यरात्री उठून हात घातला तरी आपल्याला मिळायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे स्वच्छता झाली, सगळ्या वस्तू ऑर्गनाईज करायच्या, त्या त्या जागी ठेवायच्या. नको असलेलं तोडकं मोडकं सगळं देऊन टाका, कोणाला तरी बाहेर फेकून द्या, काहीही करा, पण आपल्याला लागतात, आपण वापरतो तेवढ्या वस्तू घरात ठेवायच्या. आणि सकाळी उजाडल्यावर सगळ्या खिडक्या दारं उघडी ठेवायची, म्हणजे का नाही फ्रेश एअर घरात यायला पाहिजे. कित्येक वेळा तुम्ही म्हणाल, नाही हो मॅडम, आमच्या खिडक्या उघड्या ठेवल्या तर डास येतात, ठीक आहे, मग काय करा तुम्ही, नेट बसवून घ्या ना. म्हणजे आपण खिडक्याचे काचा बिचा उघड्या ठेवू शकतो, नेट लावला की झाला, म्हणजे डास म्हणा तर हे काही येणार नाही आहे, पण उजेड कायम असतो. त्यामुळे सगळ्या खिडक्या दारं उघडून ठेवायचं, म्हणजे फ्रेश एअर, ताजी हवा घरात येते. बघा, प पहिला पॉईंट, घर स्वच्छ ठेवायचं, केर काढायचा सगळा खालनं इकडनं तिकडनं, आणि स्वच्छ फरशी बिरशी पुसायची. दुसरं, सगळ्या वस्तू ऑर्गनाईज करून ठेवायच्या, नको तर तोडकं मोडकं फेकून द्यायचं. तिसरं, खिडक्या दरवाजे सगळं उघडून ठेवायचं, आणि डास वगैरे येत असले तर आपण नेट बसवून घेऊ शकतो. म्हणजे तुम्ही बाकी वेळेला दिवसा नेट लावू शकता. नेट चालू असलं की कसा हवा पण येत असते, पण त्यातनं काही तुम्हाला डास वगैरे येऊ शकत नाहीत. आता मी तोच केलेला आहे सगळा, त्यामुळे आम्ही सगळ्या खिडक्यांना नेट बसवलेत. हे बघा, दाखवते तुम्हाला पाहिजे ते. हे बघा, दिसते का? हां, खिडकी मोठी आहे, सगळ्याला हे नेट बसवलेलं आहे. त्यामुळे नेट बसवल्यामुळे का नाही दिवसभर खिडकी उघडी राहते. आम्ही तर रात्री पण उघड्याचे असतात. नेट असल्यामुळे डास तर हे काही येत नाही, पण कायम दारं खिडक्या सगळं उघडून ठेवायचं. हे झालं. त्याच्यानंतर काय करायचं, आपल्या डोळ्याला का नाही हिरवळ बघितली की छान वाटते. मग आपण काय करायचं त्याच्यासाठी, त्याच्यासाठी छोटी रोपटी लावायची. आपल्या आजूबाजूला जागा असली तर तुम्ही गार्डन बनवू शकता, नाही ते गॅलरीत सुद्धा आपण छोटी झाडं लावू शकतो. इवन आपण किचनमध्ये सुद्धा एखाद मनी प्लांट वगैरे लावतो. कशासाठी हे, म्हणजे डोळ्याला आपल्याला हिरवं दिसते आणि हिरवं डोळ्याला दिसलेलं खूप चांगलं आहे. नंतर स्पिरिच्युअल क्लिनिंग, आपण देवपूजा करतो रोज, देव धुवायचे आणि देवाला अभिषेक घाला तुम्ही, काही फुलं ताजी ताजी देवाला घाला, त्याच्याशिवाय दिवा लावा, उदबत्ती लावा, धूप लावा, किती बरं वाटते बघा. असं केलं का नाही negative energy आपोआप बाहेर जाते.
आपोआप बाहेर जाते negative energy. आणि आपल्यालाही किती बरं वाटते देवापुढे दिवा लावलेला, ताजी फुलं देवावर वाहलेली आणि तो उदबत्तीचा वास वगैरे खूप बरं वाटते का नाही अगदी. त्यामुळे हे झालं देवाविषयी. नंतर आपलं मन आपण स्वच्छ शांत ठेवण्यासाठी मेडिटेशन करायचं आणि positive अफर्मेशन्स म्हणायचे. म्हणजे ओके, मी हे करणार आहे, मी अमुक आहे, मी सुखी आहे, मी आनंदी आहे, असं सगळं पॉझिटिव्हली थिंक करायचं. निगेटिव्ह कधी थिंक करायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रॅटिट्यूड. आता बघा तुम्ही, आपल्याला आपलं स्वतःचं घर आहे, स्वतःची मुलं बाळं सगळं आहे, हां, स्वतःची गाडी आहे, घोडा आहे, सर्व काही आहे. एवढेच काय, आपण हात पाय डोळे कान सगळं जागच्या जागी व्यवस्थित आहे. अहो कितीतरी लोक असा विचार करणारे आहेत, अहो ह्यांच्यासारखं मला पाहिजे होतं, माझं आयुष्य ह्यांचं, म्हणजे आपलं लाईफ आहे हे ड्रीम लाईफ म्हणून विचार करणारे कितीतरी लोक असतात. त्यामुळे देवानं मला हे दिलं नाही तर दिलं नाही म्हणायचेपेक्षा देवान मला कितीतरी गोष्टी दिल्यात, ह्याच्यासाठी देवा thank you असं म्हणायला शिकायला पाहिजे. अहो आपल्याला आपले डोळेचं महत्त्व माहीत नाही. एखादा आंधळा माणूस, ब्लाइंड मॅन आहे, रस्त्यावर तो क्रॉस करताना सुद्धा आपली मदत मागतोय, पांढरी की काठी आहे त्याच्या हातात, त्याला आपण हात धरून क्रॉस करून देतो रस्ता, तो thank you म्हणतो आपल्याला. तेव्हा आपल्याला काय वाटते, अयो देवा मला तू कितीतरी दिलंस, मला कधी कळलं नव्हतं माझ्याकडे एवढं मोठं काहीतरी किंवा एवढी माझ्याकडे श्रीमंती आहे हे मला कधी कळलं नव्हतं, असं आपल्याला जाणवते. त्यामुळे हे बघा ना, माझ्याकडे हे नाही तर नाही हे विचार करत बसण्यापेक्षा कितीतरी लोक हा विचार करतात, हां माझ्या मैत्रिणीकडे किंवा रिलेटिव्सकडे अमुक आहे, हे आहे, तमुक आहे, नाही माझं घर असं आहे, त्याचं घर कसं आहे, अमुक आहे. हो आपल्याकडे किती सगळ्या गोष्टी आहेत ह्याचा हिशोब केलाय का तुम्ही? एकदा हिशोब करा बघूया आज तुमच्याकडे काय काय आहे त्या गोष्टींचं लिस्ट करा आणि तुम्हाला काय काय पाहिजे आहे त्याची लिस्ट करा. कुठली लिस्ट मोठी होते माहिती आहे का? ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत तर खूप आहे, म्हणजे देवानं आपल्याला खूप काहीही खूप दिलेलं आहे. आपण अपेक्षा केलेपेक्षा जास्त दिलेलं आहे. असं कायम आपण आपले मनात असं आनंदाचा भाव किंवा ग्रॅटिट्यूड, धन्यवाद देवाय द्यायचे देवाला, देवा एवढं सगळं छान the less तू, हा भाव सतत मनात ठेवायचा. एवढं सगळं आपण पाळलं का नाही, आपोआप नकारात्मक वेव्स जातात आणि negative energy जातीये आणि तुमचं घर पूर्ण positive एनर्जीनं भरून जाते. करून तर बघा. Have a good day.